जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये दूध उत्पादक समितीच्या वतीने जे शेतकऱ्यांचे मोठे आंदोलन झाले त्या पार्श्वभूमीवर दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुधाला चौतीस रुपये भाव मिळेल असे दूध उत्पादकांना आश्वासित केले होते. नागपूर अधिवेशनामध्ये देखील या आश्वासनाचा पुन्हा उच्चार करण्यात आला होता. दुग्धविकास मंत्र्यांना आपला शब्द पाळता येत नसेल, त्यांची ती क्षमता नसेल तर त्यांनी या पदावर राहू नये. राधाकृष्ण विखे पाटील व मुख्यमंत्री या दोघांना सुद्धा मला विनंती करायची आहे की हा मुद्दा गांभीर्याने घ्या, असा इशारा वजा प्रतिक्रिया अजित नवले यांनी राज्य सरकारला दिलाय.
वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली जे प्रचंड आंदोलन दूध उत्पादकांचं झालं, त्या पार्श्वभूमीवर दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुधाला चौतीस रुपये भाव मिळेल अशा प्रकारे दूध उत्पादकांना आश्वासित केलेलं होतं. नागपूर अधिवेशनात सुद्धा त्यांनी या आश्वासनाचा पुनरुच्चार केलेला होता. काही दिवस अनुदानाचं नाटक झालं, आता मात्र गेले तीन चार महिने दूध उत्पादक आपलं दूध अवघ्या चोवीस रुपये प्रति लिटरने विकतोय. देशभरामध्ये हीच सरासरी पस्तीस ते पंचेचाळीस रुपये लिटरची असताना प्रति लिटर पंधरा ते सोळा रुपयाचा तोटा रोज दूध उत्पादक महाराष्ट्रामध्ये सहन करतोय. दुग्धविकास मंत्र्यांना आपला शब्द पाळता येत नसेल, त्यांची ती क्षमता नसेल तर त्यांनी ह्या पदावर राहू नये, दुसऱ्या एखाद्या कार्यक्षम माणसाला हा कारभार द्यावा आणि हे पद मोकळं करावं, अशा प्रकारची मागणी करण्याची वेळ आज महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांवर आलेली आहे. राधाकृष्ण विखे पाटील आणि राज्याचे मुख्यमंत्री दोघांनाही मला विनंती करायची आहे की हा मुद्दा सिरियसली घ्या. तो जर घेतला नाही तर महाराष्ट्रभर पुन्हा एकदा दूध उत्पादक रस्त्यावर उतरतायत, ते अधिक ताकदीने उतरतील आणि राज्य सरकारला या सगळ्याचा परिणाम भोगावा लागेल.